अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दत्तजयंतीनिमित्त कोणती प्रभावी सेवा करावी याविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. ही संपूर्ण माहिती पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम दत्तात्रेय नमः लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये दत्त जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी भगवान दत्ताचा जन्म झाला, त्यामुळे याला दत्त जयंती म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा ही शनिवार 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल. त्याचप्रमाणे रविवारी 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी संपेल. त्यामुळे 15 डिसेंबर 2024 रोजी दत्तजयंती साजरी होणार आहे. भगवान दत्तात्रेय हे महर्षी मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रेयाचे 24 गुरु होते, त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे दत्त जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभते. दत्त जयंती ही 2 तिथीमध्ये आलेली आहे, त्यामुळे सर्व भाग्यवान श्री गुरुचरित्र पारायणकर्त्यांनी आपण करत असलेले हे पारायण श्री दत्त जन्माचे असल्यामुळे रविवारी श्री दत्त जन्माचा उपवास करायचा आहे. हा उपवास रविवारी सायंकाळी न सोडता एकादशीच्या उपवासाप्रमाणे सोमवारी सकाळी 10:30च्या सांगतेप्रमाणे सोडवावा. सोमवारी सकाळी 10:30च्या सांगतेच्या महानैवेद्य आणि आरतीनंतर सोडायचा आहे. श्री दत्तगुरू महाराजांना प्रसाद देऊन हा उपवास सोडायचा आहे. ज्यांना गुरुचरित्र वाचन शक्य होत नसेल तर त्यांनी दिवसभरामध्ये श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून 1 ते 21 अध्याय श्री स्वामीचरित्र सारामृत याचं वाचन करावं. त्याचप्रमाणे 21 माळी जप करावा. दत्त जयंतीनिमित्त आपण उपवास कधी धरावा, त्याचप्रमाणे कधी सोडावा, कोणती सेवा करावी याविषयी माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.